नमस्कार मंडळी, आज वेगळा वेगळा विषय, वेगळा विचार माझ्या मनामध्ये आहे. काय आहे, माझा भाचा केदार आणि माझा भाऊ किरण, एकजण पुण्यातला एकजण ठाण्यातला, दोघेही जण नारायणाचे निस्सीम भक्त. त्याआवर्जून नारायणाची पूजा करायला पुण्यापासून वीस पंचवीस किलोमीटर असलेल्या आमच्या गावी म्हणजे खेड शिवापूर रांझे या ठिकाणी जातात. होळकरांच्या दरबारात दिवाण असलेले आमचे पूर्वज, त्यांचा एक भला मोठा वाडा तेथे आहे, अगदी दिंडी दरवाजासह, मोकळे आवार, गाईंचे गोठे, वाड्यात समर्थांचं मंदिर, घोड्यांच्या पागा आणि विशाल अशी ती इमारत तीन मजली होती असं म्हणतात. त्या इमारतीकडे पाहिलं, वाड्याकडं पाहिलं की मन भरून येतं आणि त्याच्या वैभवाची आठवण येऊन मानाने त्याला कुर्निसात करावा असंच वाटतं. पण प्रत्येक वेळी पण निर्माण झाला की परिस्थिती आणि प्रश्न दोन्हीही समोर उभे राहतात, कारण हे दोन्हीही पण आणि प्रश्न मानवच निर्माण करतो. इथेही तोच प्रश्न तोच प्रश्न निर्माण झाल्याचं मला कळलं आणि मी मात्र भूतकाळात शिरलो. महाराष्ट्राच्या अनेक गावात जुने वाडे आहेत. पुण्यात, पुण्याच्या परिसरात, भोर, सातारा, कोल्हापूर, एवढंच काय कोकणातसुद्धा वेंगुर्ले म्हणा किंवा अजून रत्नागिरी म्हणा, या ठिकाणी जुने वाडे आहेत. काही सजीव आहेत, काही निर्जीव झालेले वाडे आहेत. आपल्या इतिहासाची साक्ष देणारे, परंपरेची जपणूक करणारे वाडे, आपल्या प्रत्येक चिऱ्या चिऱ्यातून एक वेगळी काळाचा प्रवास, एक वेगळा काळाचा प्रवास, पूर्वजांचा अभिमान सांगणारी ही शिल्प बघताना इतिहास डोळ्यासमोरून तरळून जातो. हे वाडे केवळ दगडधोंड्याचे बांधकाम नाही, तर परंपरा, श्रद्धा, आचरण, अध्यात्माचा वारसा आणि त्याच्या आधाराने उभी असलेली वास्तू आहे हे वाडे म्हणजे. आत्ता जरी जीर्णावस्थेत दिसत असले तरी आपण जेव्हा या वास्तूच्या बाजूने फिरतो तेव्हा त्या असलेल्या संस्कृतीचा सुगंध अजूनही आपल्या आजूबाजूला फिरतो आहे, दरवळतो आहे असं आपल्याला वाटतं. मला आठवलं आमचा आमचा वाडा, ज्याचं मी मगाशी वर्णन केलं, आमच्या आजोबांचा एक भला थोरला मोठा वाडा.
वाड्यासारखा सुंदर वाडा, आतमध्ये देवघर, जी या वाड्यातली सर्वात पवित्र जागा होती. सकाळ संध्याकाळ पूजा अर्चा, मंत्रोच्चार, व्रतवैकल्य आणि सोहळं. त्यामुळे तिथे केवळ शांतता, मनशांती, आदरयुक्त भीती, आपल्या ज्येष्ठांनी मिळवलेली आत्मिक शांती याचाच सगळा सहवास होता. हेच होतं असं नाही आहे, कारण वास्तूचंही ज्ञान होतं. उत्तराभिमुख देवघर, वायू आकाश हवा प्रकाश, थोडक्यात पंचतत्वांचा मेळ घालून बांधलेली वास्तू. मनाला तिथे आपसुकच शांती आणि समाधान मिळायचं. सकाळीच उठून देवाची आणि वाड्यात असलेल्या मोठ्या मंदिरात जाऊन नारायणाची पूजा, प्रपंचातील सुचिता, अन्नदान, ध्यान, भजन, एक सहज सुंदरतेने सजलेलं संस्कृतीचं घर. गावातला प्रत्येक माणूस या वाड्याबरोबर जोडला गेलेला असायचा. आमच्या गावात वाडा आहे हा गर्व होता लोकांचा, किंवा अजूनही तो आहे. कारण येथे राहणारी ज्येष्ठ मंडळी जी काळाआड गेलेली आहेत तीच संस्कृतीची धरोहर होती. आपल्या अध्यात्माचे पहिले शिक्षक हीच तर मंडळी होती. मला आठवतं, रात्रीचा हरिपाठ, ज्ञानेश्वरीचं वाचन, विठ्ठलाची भक्ती, समाजाला एकत्र बांधून ठेवण्याचं हे ठिकाण जणू संस्कृतीची शाळा. सत्य, अहिंसा, संयम, नम्रता, आदर, सेवाभाव आणि कृतज्ञता याचा अभूतपूर्व संगम या वाड्यामध्ये होता. इथे एकच शिकवलं जायचं, जे काही कराल ते प्रामाणिकपणे करा, कारण या वास्तूतला देव पाहतो आहे. त्यामुळे ज्यांचे लहानपण हे ओसरी, माझघर, देवघर, स्वयंपाकघर, मागचं अंगण, पुढचं अंगण, मध्यात असलेलं तुळशी वृंदावन, पाणी शेंदायची विहीर आणि वाड्यात असलेला डेरेदार आंब्याचा वृक्ष याच्या सहवासात जर गेलं तर ते खरेच भाग्यवान होते. कारण याच वाड्यांमुळं ते सुज्ञ, विवेकी आणि ज्ञानी बनले. बदल होतील, पण आपण आपल्या संस्कृतीच्या शिळा बदलायच्या नसतात. त्या खुणा आहेत आपल्या घराण्याच्या, आपल्या पूर्वजांच्या. पण पुन्हा पण आहेच कालगती. आता कालगतीमुळं, वेगवान जीवनशैलीमुळं सगळंच कसं विखरून गेलेलं आहे. वाडे जीर्ण झाले आहेत, नुसत्या भिंती राहिलेल्या आहेत आणि या भिंतींबद्दल, दगडांबद्दल असलेली आस्था कमी झाली आहे. केवळ दर्शनी स्वरूप तेवढंच शिल्लक राहिलं आहे.
पुन्हा पण पण काही ठिकाणी मात्र वाड्यांना आधुनिक रूपही दिलेलं आढळतं. गुरुकुल, योगशिक्षण, जुन्या थाटात हॉटेल्स असेही बदल वाड्यांच्या वाट्याला येत आहेत. मराठा साम्राज्य, पेशवाई, सरदार, दरगदार यांची आठवण ताजी ठेवणारे हे वाडे आपली पारंपरिक ठेव आहे, तो अमूल्य ठेवा आहे. आपल्या पूर्वच्या पिढींनी तिथे राहून आपल्याला त्यांच्या अस्तित्वाची खूण मागं ठेवून दिलेली आहे. पण फक्त आपण प्रत्येक वेळी पाहतो, जातो, वाड्याच्या ओसरीवर बसतो, विचार येतात, पुढे काय, कसं जपणार या संस्कृतीच्या खांबानं. आपणच विचार करायला हवा. संस्कृती आपणच जोपासायची आहे, वाड्याची निगा आपणच राखायची आहे. विचाराला थोडासा स्तब्ध झालो, पण आशा ठेवली मनामध्ये, मी नवीन विचारांना प्राधान्य देईन आणि हे वाडे पुन्हा नव्याने कात टाकतील आणि अभिमानाने उभे राहतील, हा विचार मी पक्का केला आहे. तेव्हा तो बघा बदल स्वीकारून मी फक्त श्री रामरायाच्या चरणी प्रार्थना करीन की या वास्तूला अमरत्व दे, या वास्तूला अमरत्व दे. जय श्रीराम.